मी काल राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली. त्यांच्याकडे विनंती केली की माझी अपहरणाची हे तिसरी घटना आहे आणि Nanded क्राईम वाढ आहे, यापेक्षा एक 4-5 घटना अशा मोठ्या घडल्यात. पाचही घटनेमध्ये तेच आरोपी आहेत. ते आरोपी आमदार Pratap Patil Chikhalikar यांचे निकटचे संबंध आहेत. हे सगळे मी पुरावे दिलेत आणि सीएम साहेबांना एवढी विनंती केली की गुन्हेगारी कुठेतरी संपुष्टात आली पाहिजेत, नाहीतर बीडचा जो वाल्मिक कराड आहे तो नांदेडचा वाल्मिक कराड हा Pratap Patil Chikhalikar आमदार आमचे हे आहेत, हे मी जाहीरपणे सांगितलं. हे पुरावे दाखवलेत, फोटो आहेत. आमदारच्या गाडीमध्ये आरोपी फिरतोय, किती दुर्दैवी गोष्ट आहे. आमदारचा लोगो असलेली गाडी, आज हे आमदारचा लोगो असलेली गाडी, या गाडीत आरोपी फिरतोय आणि चिखलीकर साहेब म्हणतात की माझा यांच्याशी संबंध नाही. मग हे पुरावे सगळे आहेत. चिखलीकर साहेबाचा फोटो, त्यांच्या मुलाचा फोटो, हे आरोपीचा फोटो आणि हे पूर्ण गँगस्टारचा फोटो आहे. एवढे पुरावे असते वेळेस मी कसं खोटं बोलणार?
तुम्ही बाहेरील अधिकारामार्फत चौकशी करा अशी मागणी केली. या जिल्ह्यातल्या पोलिसांवर तुमचा विश्वास नाही का?
सध्या नांदेडमध्ये निवडणुका चालू आहेत, याच्यात या घटनेत राजकारण नको हा माझा वैयक्तिक विनंती आहे आणि निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे, कारण 3 अपहरण झालेत. संतोष वडवळे पहिलं, गौरव कोडगिरे दुसरं आणि तिसरं माझं. हे गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, म्हणून IPS दर्जाचे अधिकारी यांची समिती स्थापन करावी कार्यक्षेत्राच्या बाहेरील आणि SIT मार्फत चौकशी करावी, तर हे गुन्हेगारी संपुष्टात येईल आणि खरा खरा गुन्हेगार जो आहे तो समोर येईल.
इथले पोलीस इथले पोलीस आणि स्थानिक पोलीस दबावात आहेत राजकारणाच्या, असं तुम्हाला म्हणायचं का?
100% राजकीय दबावाखाली आहेत, म्हणूनच एका कार्यक्षेत्रात तिसरं अपहरण होते, हे दुर्दैव आहे. म्हणून कोणावरही दबाव येऊ नये, याच्यात राजकारण शिरू नये, या उद्देशाने ही मी मागणी केली SITची.